नमस्कार, पाहूयात महत्त्वाची बातमी. सांगोल्यातून जिल्हा परिषद गटातून एकशे एक्केचाळीस, पंचायत समिती गणातून एकशे सत्त्याण्णव नामनिर्देशक पत्र दाखल. सांगोला तालुक्यातील जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणातील आज शेवटच्या दिवशी दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अखेर सातशे बावीस अर्जांची विक्रमी विक्री झाली आहे. तर जिल्हा परिषद गट एकशे एक्केचाळीस व पंचायत समिती गणातून एकूण एकशे सत्त्याण्णव उमेदवारी अर्ज दाखल झाले असल्याची माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी बाळुताई भागवत तथा तहसीलदार सांगोला यांनी सांगितले आहे. आज दाखल झालेल्या अर्जांपैकी जिल्हा परिषद गटातून एकूण एकशे एक्केचाळीस अर्जांचे नामनिर्देशक झाले आहे. तसेच पंचायत समिती गणातून एकूण एकशे सत्त्याण्णव नामनिर्देशक पत्र दाखल झाले असून एकूण तीनशे अडोतीस नामनिर्देशक पत्र दाखल झाले आहेत. यापैकी जिल्हा परिषद महूद गट सोळा, एखतपूर गट तेरा, जवळा गट अठ्ठावीस, कडलास गट सव्वीस, चोपडी गट अठ्ठावीस, कोळा गट सोळा, घेरडी गट चौदा दाखल झाले आहेत. जिल्हा परिषद गटातून एकूण एकशे एक्केचाळीस नामनिर्देशक पत्र दाखल झाले. तसेच पंचायत समिती गणातून महूद बुद्रुक दहा, चीक महूद सतरा, वाकी शिवणे दहा, एखतपूर अकरा, वाडेगाव दहा, जवळा पंधरा, कडलास तेवीस, अजनाळे तेरा, राजुरी तेरा, चोपडे एकवीस, कोळा सात, हातीद बारा, सोनंद अकरा, घेरडी चोवीस. पंचायत समिती गणातून एकूण एकशे सत्त्याण्णव नामनिर्देशक पत्र दाखल झाल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी बी आर माळी तथा उपविभागीय अधिकारी मंगळवेढा यांनी माहिती दिली आहे. या कामी कडेकोट पोलीस बंदोबस्त पोलीस निरीक्षक विनोद घुगे साहेब व ए पी आय पवन मोरे साहेब यांनी दिल्याची माहिती मीडिया नोडल अधिकारी मिलिंद सावंत, पंचायत समिती सांगोला यांनी सांगितली आहे. धन्यवाद. प्रतिनिधी रविराज शेटे, C B S News Marathi, Sangola.